नमस्कार शिक्षक मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजेच SQAAF याची ऑनलाईन माहिती भरत असताना आपणास शाळेच्या प्रकारानुसार किती मानके लागू आहेत किंवा किती मानके लागू नाहीत, एकूण एकशे अठ्ठावीसपैकी आपणास किती मानकांची माहिती भरावी लागेल किंवा किती मानकांचे पुरावे सादर करावे लागेल याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओस. गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा या संदर्भात माहिती भरत असताना सर्वच शाळांना सर्वच एकशे अठ्ठावीस मानके लागू असतीलच असे नाही, तर त्यापैकी काही प्रकारच्या शाळांना काही मानके लागू नसणार आहेत. तर आता एकेका प्रकारानुसार आपण माहिती पाहून घेऊया. प्रथमतः आपण माहिती पाहूया प्राथमिक शाळा म्हणजेच एक ते चार किंवा एक ते पाचच्या शाळा, ज्या शाळांमध्ये वसतिगृह नाही किंवा वसतिगृह उपलब्ध नाही अशा शाळांना लागू नसणारे मानक क्रमांक आहेत चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर अशी एकूण पंधरा मानके वसतिगृह नसलेल्या प्राथमिक शाळांना लागू नाहीत. याचाच अर्थ एकशे अठ्ठावीसपैकी पंधरा मानके लागू नाहीत, म्हणजेच एकशे तेरा मानके ही एक प्राथमिक शाळा ज्या शाळांमध्ये वसतिगृह नाही अशा शाळांना लागू आहेत. तर आता त्यानंतर पाहूया प्राथमिक शाळा एक ते चार किंवा एक ते पाचच्या ज्या शाळांमध्ये वसतिगृह आहे अशा शाळांना कोणती मानके लागू नाहीत अशी पाहूया. लागू नसणारे मानक क्रमांक आहेत चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वीस, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर अशी एकूण लागू नसणारी मानके मानक संख्या आहेत अकरा. म्हणजेच प्राथमिक शाळा ज्या शाळांमध्ये वसतिगृह आहे अशा शाळांना एकूण एकशे सतरा मानके लागू आहेत. तर आता पाहूया प्राथमिक शाळा एक ते सात किंवा एक ते आठच्या शाळा ज्या शाळांना वसतिगृह उपलब्ध नाही किंवा वसतिगृह नाही अशा शाळांना लागू नसणारी मानके चार, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर अशी एकूण चौदा मानके लागू नाहीत. म्हणजेच प्राथमिक शाळा एक ते सात किंवा एक ते आठ ज्या शाळांमध्ये वसतिगृह उपलब्ध नाही अशा शाळांना एकूण लागू असणारी मानके आहेत एकशे चौदा. त्यानंतर पाहूया प्राथमिक शाळा एक ते सात एक किंवा एक ते आठ ज्या शाळांमध्ये वसतिगृह उपलब्ध आहे अशा शाळांना कोणती मानक मानके लागू नाहीत. तर मानक क्रमांक आहेत चार, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर. अशा प्रकारे प्राथमिक शाळा एक ते सात किंवा एक ते आठ वसतिगृह असलेली शाळा यांना लागू नसणारी मानके आहेत दहा, म्हणजेच एकूण एकशे अठरा मानके त्यांना लागू असतील.
त्यानंतर आहे प्रकार माध्यमिक शाळा पाच ते दहा किंवा आठ ते दहा किंवा पाच ते बारा की ज्यामध्ये वसतिगृह उपलब्ध नाही अशा शाळांना लागू नसणारी मानके आहेत एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट आणि सहासष्ट. अशा प्रकारे एकूण लागू नसणारी मानके आहेत अकरा. तर माध्यमिक शाळा की ज्या शाळामध्ये वसतिगृह नाही अशा शाळांना एकूण एकशे सतरा मानके लागू आहेत. त्यानंतर आहे माध्यमिक शाळा ज्या शाळामध्ये वसतिगृह आहे अशा शाळांना लागू नसणारे मानक क्रमांक एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस अशी एकूण सात मानके लागू नाहीत. तर माध्यमिक शाळा ज्यांना वसतिगृह आहे अशा शाळांना एकूण एकशे एकवीस मानके लागू आहेत. आता पाहूया उच्च माध्यमिक शाळा अकरावी व बारावी की ज्या शाळांमध्ये वसतिगृह उपलब्ध नाही अशा शाळांना लागू नसलेली मानक क्रमांक आहेत एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट आणि सहासष्ट अशी एकूण अकरा मानके लागू नाहीत. तर उच्च माध्यमिक शाळा की ज्या शाळांमध्ये वसतिगृह उपलब्ध नाही अशा शाळांना एकूण एकशे सतरा मानके लागू आहेत. शेवटी आहे उच्च माध्यमिक शाळा की ज्या शाळांमध्ये वसतिगृह उपलब्ध असल्यास लागू नसलेली मानक क्रमांक आहेत एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस आणि पस्तीस अशा प्रकारे एकूण सात मानके लागू नाहीत. आणि उच्च माध्यमिक शाळा की ज्या शाळांमध्ये वसतिगृह उपलब्ध आहे अशा शाळांना एकूण एकशे एकवीस मानके लागू आहेत. आतापर्यंत पाहिलं आपण शाळा प्रकारानुसार कोणती मानके लागू नाहीत. तर या सर्व शाळांना आणखीन एक आणखीन एक प्रकार आहे, तो म्हणजे जर शाळेला वाहतूक सुविधा न पुरवणारी जर ती शाळा असेल तर त्या सर्व शाळांसाठी कोणत्याही प्रकारची असो त्यांना लागू नसणारा मानक क्रमांक आहे ब्याण्णव. शाळा मुलींची नसली किंवा केवळ मुलांची असली अशा शाळांना नव्याण्णव मानक क्रमांक लागू नाही. तर ही झाली आपल्याला लागू नसणारी मानके किंवा लागू असणारी मानके. तर आपला प्रकार, शाळेचा प्रकार शोधून आपल्याला लागू असणाऱ्या मानकांची योग्य माहिती भरावी.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.